नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचा भाऊचा धक्का आज खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण रितेश सरांनी आता वैभव चव्हाणचा चांगलाच माज उतरवला आहे. शिवाय डायरेक्ट घराबाहेर फेकण्याची धमकी देखील दिली आहे. या आठवड्यामध्ये घरामध्ये वैभवचा माज खूपच वाढलेला पाहायला मिळाला. त्यामुळे रितेश सरांनी वैभवचा माज उतरवण्यासाठी एक धक्कादायक पाऊल उचललं आहे. रितेश सर म्हणाले, या घरामध्ये सर्वात जास्त माज कुणाला असेल तर तो वैभवला आहे. तो पहिले अरबाजची सावली म्हणून खेळत होता, मात्र आता तो ज्या प्रकारे खेळत आहे ते पाहून असं वाटत आहे की तो आता अरबाजची बायको झाला आहे. जेथे त्याला स्वतःची काही पडली नाही, तो फक्त अरबाजचीच पडली आहे. कारण ज्या प्रकारे त्याने कॅप्टन्सी टास्कमध्ये चिटिंग केली ते पाहून असं वाटत आहे की तो त्याच्यासाठी नाही तर अरबाजसाठी खेळत आहे. वैभव त्यावर प्रतिक्रिया द्यायला जातो, मात्र रितेश सर आणखीन ओरडून म्हणतात, या सर्व गोष्टी माझ्यासमोर बोलू नकोस, कारण संपूर्ण महाराष्ट्राने तुझी बकवास संपूर्ण आठवडाभर ऐकली आहे. जर तू असाच खेळत राहिला तर तुझ्यासाठी मी या घराचे दरवाजे खोलत आहे, तू कधीही या घराबाहेर जाऊ शकतो. वैभवचा उतरलेला चेहरा पाहून घरातील इतर सदस्य खूप हसत असतात.